मिरज ग्रामीण भागातील तरुणीने लव जिहाद प्रकरणावरून आत्महत्या केल्याचे सांगत भाजप सांस्कृतिक प्रकोष्ठ आघाडीकडून पोलिसांना निवेदन मिरज तालुक्यातील एका ग्रामीण भागातील तरुणीने लव जिहाद प्रकरणातून आत्महत्या केल्याचा आरोप करत मिरजेतील भाजपच्या सांस्कृतिक प्रकोष्ठ आघाडीकडून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना निवेदन देण्यात आले सदर तरुणीने केलेल्या आत्महत्येच्या विरोधात संबंधित युवकावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे तर याबाबत सखोल तपास करावा असेही सांगण्यात आले आहे या घटनेची माहिती राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली असून याबाबत त्यांनी सुद्धा प्रशासनाकडून या, प्रशा या प्रकरणाची माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती देण्यात आली आहे यावेळी भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठचे प्रदेश उपाध्यक्ष ओंकार शुक्ल जिल्हा उपाध्यक्ष भैया भा खाडिलकर प्रदेश महिला मोर्चा सचिव ज्योती कांबळे महिला आघाडी शहराध्यक्ष अनघा कुलकर्णी निलेश साठे प्राची फाटक संतोष भोसले सुहास सांगोळकर मधुमती गाडवे आणि सीमा मगदम यावेळेस उपस्थित होते नमस्कार मी ओमकार शुक्ल मी लव जिहाजच्या विरोधात महाराष्ट्रात काम करतो माझ्यावर भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात एक लव जिहाजच्यामुळे एका अठरा वर्षीय तरुणीने आत्महत्या केल्याचं आज घटना घडलेली आहे ही घटना अतिशय गंभीर असून सदरचा मुलगा हा सध्या फरारी असल्याचं समजते ह्या प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी मुलावरती सदोष मनुष्यबधाचा कार्या गुन्हा दाखल व्हावा अशा आशयाचे एक निवेदन आम्ही आज मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गिल्टासाहेब यांच्याकडे दिलेले आहे तसेच मान्य गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी संपर्क करून ह्या घटनेची सखोल चौकशी करणे त्याचबरोबर लव जिहाद विरोधी कडक कारवाई कर क कर, कारवाईचे कर, कायदा करणे आणि त्यासाठी विशेष अधिवेशन बोलावे असं अशी मागणी आम्ही आज केलेली आहे ह्याची माहिती देण्यासाठी आजी त्यांनी उभ्या